ह्या वेफर्सचा आवाज बघा, मस्त कुरकुरीत आणि एकदम क्रिस्पी झालेले आहे. तर आज आपण अगदी मार्केटमधून आणतो त्याच पद्धतीचे मस्त सॉल्टेड असे वेफर्स घरच्या घरी कसे बनवायचे फक्त 5 मिनिटांमध्ये ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 4 बटाटे घेतले. बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यावरची माती वगैरे काही असेल तर निघून जाते. आता या बटाट्यांचे आपल्याला या पद्धतीने साल काढून घ्यायचे. तर इथे बघा मी चारही बटाट्यांचे साल काढून घेतले. 2 ते 3 पाण्याने पुन्हा एकदा स्वच्छ धुवून आपल्याला हे बटाटे पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर इथे बघा मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि हे मीठ आपल्याला या पाण्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे, विरघळवून घ्यायचं आहे. आता याचा वापर केव्हा करायचा हे मी तुम्हाला पुढे सांगेन. तर आपल्याला लगेचच बटाट्याचे वेफर्स बनवायचे. त्यासाठी बघा आपल्याला हा बटाटा पाण्याने व्यवस्थित असा पुसून घ्यायचा आहे आणि बाकीचे बटाटे आपल्याला पाण्यामध्ये तसेच ठेवायचे आहेत. आता आपल्याला बटाट्याच्या स्लायसरने एकदम पातळ अशा स्लाइस करून घ्यायच्या आहेत. ह्या स्लाइस आपल्याला खूप जास्त जाड ठेवायचे नाही. जर खूप जास्त आपण हे स्लाइस जाड ठेवले तर आपले बटाट्याचे वेफर्स आहेत ते छान क्रिस्पी होणार नाहीत, ते नरम पडू शकतात. त्यामुळे या पद्धतीने अगदी पातळ अशा स्लाइस आपण करून घेऊ आणि एकदम पूर्ण बटाट्याचे स्लाइस आपल्याला करून घ्यायच्या नाहीये. तर एक एक बटाट्याच्या स्लाइस आपण करून घेऊ आणि त्या लगेचच आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर तेल आपलं या ठिकाणी छान गरम झालेलं आहे. मध्यम आचेवर तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं, खूप जास्तही तेल आपलं गरम नसावं. तर बटाट्याचे वेफर्स आपण तेलामध्ये टाकले की असे हलके बुडबुडे आपल्या या वेफर्सला आले पाहिजे. आता झाऱ्याने आपल्याला हे बटाटे असे उलटपालट करून छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करायचे. तर इथे बटाटे आपले थोडेसे क्रिस्पी होत आलेत. अशा वेळेला आपण जे मिठाचं पाणी तयार केलेलं होतं त्यापैकी 2 चमचे पाणी यामध्ये घालायचं, म्हणजे आपले जे बटाटे आहेत ते छान सॉल्टी होतात. त्याला व्यवस्थित असं मीठ लागलं जातं, त्यामुळे यामध्ये वरून मीठ घालण्याची अजिबात गरज पडत नाही. तर हे वेफर सगळे असे तेलावर तरंगायला लागले, त्यातले बुडबुडे कमी झाले, याचा अर्थ आपले तर इथे आपले वेफर्स फ्राय झालेले आहेत. हे आपण एका झाऱ्याने काढून घेऊ. त्याचा आवाज तुम्ही बघू शकता, मस्त असा एकदम क्रिस्पी येतोय. तर याच पद्धतीने आता आपण बाकीच्या राहिलेल्या बटाट्यांचे वेफर्ससुद्धा बनवून घेऊ. तर या ठिकाणी बघा आपण हे वेफर्स बनवून घेतलेले आहेत. तर लहान मुलांना बाहेरचे पॅकेटचे वेफर्स आणण्यापेक्षा फक्त 5 मिनिटांमध्ये घरच्या घरी अगदी झटपट मुलांना असे क्रिस्पी वेफर्स तुम्ही खायला बनवून देऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.